भुईबावडा घाट परिसरात वन्यजीव अभ्यासक डॉक्टर अमित पाटील यांना हॅब्डोप्स ॲक्वेंटिका आणि त्रावणकोर कवड्या सापाच्या दोन दुर्मिळ प्रजाती आढळल्या आहेत. डॉक्टर पाटील हे गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात बालरोग तज्ज्ञ असून त्यांचा सरीसर्प वन्यजीवांचा अभ्यास आहे. डॉक्टर अमित पाटील आणि सहकारी तेजस पाटील यांना भुईबावडा घाट परिसरात फिरताना पाण्यात एक साप दिसला. त्यांनी सरीसर्प तज्ज्ञ वरदगिरी यांना त्याची छायाचित्र आणि वर्णन पाठवलं. तेव्हा त्यांनी या सापाचं नाव हॅब्डोप्स ॲक्वेंटिका असल्याचं सांगितलं. याशिवाय डॉक्टर पाटील यांना करूळ घाट परिसरात कवड्या सापांपैकी दुर्मिळ प्रजाती असणाऱ्या त्रावणकोर कवड्या सापाचंही अस्तित्व आढळून आलंय. हॅब्डोप्स ॲक्वेंटिका या सापाचा पाठीकडील रंग गडद शेवाळी तपकिरी, पोटाचा रंग फिकट पिवळसर आहे. पाठीकडील भागावर शरीरभर विखुरलेले काळे ठिपके आहेत. हा साप शक्यतो धबधब्यांच्या परिसरातील पाणथळ जागेत उथळ पाण्यात राहणं पसंत करतो. हे दोन्ही साप बिनविषारी असून भिंतीवर किंवा उंचावर चढण्याचं विशेष कसब त्यांच्या अंगी असतं. यापैकी त्रावणकोर कवड्या शक्यतो पश्चिम घाटाच्या दक्षिण भागात आढळतो. चकचकीत काळ्या किंवा गडद तपकिरी रंगाच्या या सापाच्या अंगावर आडवे पिवळे पट्टे असतात. पोटाकडील भाग हा एक सलग शुभ्र पांढरा असतो, असं डॉक्टर अमित पाटील यांनी सांगितलं.
सध्याच मला दोन प्रकारचे नवीन किंवा दुर्मिळ साप या भागात आढळलेले असून त्यातील पहिला म्हणजे रॅबडॉप्स ॲक्वाटिका नावाचा साप आहे. हा संथ उथळ पाण्यात राहणारा साप असून दाट जंगलांमध्ये आढळतो. दोन हजार सतरा साली या सापाचा शोध लागला आहे आणि या सापाला अद्याप मराठी नाव नाही. हा चार ते पाच फूट लांबीचा साप असून याचा रंग गडद शेवाळी तपकिरी तर पोटाकडील रंग हा क्रीम कलर किंवा फिकट पिवळसर रंगाचा असतो. सा मासे हे या सापाचे मुख्य खाद्य आहे आणि हा बिनविषारी साप आहे. मला आढळलेला दुसरा साप म्हणजे त्रावणकोर कवड्या किंवा त्रावणकोर वुल्फ स्नेक. हा तीन ते चार फूट लांबीचा साप बिनविषारी असून चकचकीत काळ्या रंगाचा व त्याच्या अंगावर पिवळ्या रंगाचे पट्टे असल्यामुळे हा अतिशय आकर्षक दिसणारा असा साप आहे.